चटपटीत कुरकुरीत असे चाटचे प्रकार कोणाला आवडत नाहीत, तर आज असाच एक चाटचा वेगळा प्रकार, सोपा प्रकार मी घेऊन आली आहे. आपण करणार आहोत दही पापडी चाट. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर याकरता तुम्हाला विकतच्या पापड्या किंवा पाणीपुरीसाठी जसं पुऱ्या आणतो तसं विकत काही आणायची आवश्यकता नाही. घरच्या घरीच आपण छान खुसखुशीत कुरकुरीत अशा पापड्या करणार आहोत, ज्या महिनाभर अगदी व्यवस्थित राहतात आणि त्यापासून तुम्ही कधीही चाट करू शकता. पापडी करण्यासाठी या ठिकाणी 2 कप मैदा घेतलेला आहे. याच्यामध्ये अर्धा टीस्पून म्हणजे छोटा अर्धा चमचा ओवा घातला. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे. दोन्ही साहित्य थोडंसं असं मैद्यामध्ये मिक्स करून घ्या. आता आपण याच्यामध्ये पापड्या छान खुसखुशीत व्हाव्यात याकरता मोहन घालणार आहोत. तर तुपाचं मोहन या ठिकाणी मी घालणार आहे. 2 टेबलस्पून म्हणजे 2 मोठे चमचे तूप पातळ करून घेतलं आहे. तुपाचं भांडं जे आहे ते थोडंसं गरम करून घ्या, मग तूप पातळ होतं आणि मग चमच्यानं हे मोजून याच्यामध्ये घालायचं, म्हणजे मग व्यवस्थित मोजलं जातं. साजूक तूप जे आहे ते पिठाला चांगलं चोळून एकसारखं लावून घ्यायचं. 5 मिनिटं हे असं तूप चोळून घेतलं आणि आता याच्यामध्ये लागेल तसं पाणी घालून, थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. पाऊण कपपेक्षा थोडंसं कमी पाणी मला वाटतं लागतं. खूप सैलसर नाही, लाटता येईल इतपत घट्ट पीठ असं भिजवून घ्या. आता हे पीठ आहे ते 15 ते 20 मिनिटं झाकण ठेवून भिजू द्यायचं आहे. पीठ भिजलं की पुन्हा एकदा याला असं मळून घेतलं. आता या पिठाचे छोट्या पोळीसाठी लागतात तेवढे गोळे करून घेतले. एक एक गोळा घेऊन आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत उरलेलं पीठ जे आहे ते झाकून ठेवून द्या, म्हणजे मग ड्राय होणार नाही, कोरडं होणार नाही. हाताला तेल किंवा तूप लावून याचा असा गोळा वळून घेतला. पोळपाटाला बेलण्याला सुद्धा थोडंसं तूप लावू शकता, म्हणजे मग ते चिकटणार नाही. जमेल तितकं हे पातळ लाटायचं आहे, कारण या मैद्याच्या पुऱ्या आहेत आणि थोड्या वेळानंतर मैदा जो आहे तो आकसला जातो आणि जवळ येतो. त्यामुळं थोडासा जोर देऊन जमेल तितकं हे पातळ लाटून घ्या. पातळ लाटल्या तरच पुऱ्या ज्या आहेत त्या कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. हे बघा, हे असं जमेल तितकं पातळ लाटून झालंय. आता छोट्या डबीचं जे झाकण असतं त्याच्यानं याच्या गोल अशा पुऱ्या कापून घ्यायच्या आहेत. हे बघा, एका पोळीमध्ये जेवढ्या जास्तीत जास्त पुऱ्या कापता येतील तेवढ्या अशा कापून घेतल्या. त्यानंतर याला काटा चमच्यानं असं टोचे मारायचे आहेत. टोचे मारून घेतल्यामुळं पुऱ्या ज्या आहेत त्या तळताना फुगणार नाहीत. तर हे असं सगळ्या पापड्यांना याप्रमाणे टोचे मारून घेतले.
आता या पुऱ्या तळून घेण्यासाठी तेल जे आहे ते अजिबात तापवायचं नाही आहे, तेल हलकं गरम झालं पाहिजे. हे बघा, जेव्हा एखादी पुरी किंवा एखादा कण तुम्ही सोडाल तेव्हा तेलात याचे हलके असे थोडेसेच असे बुडबुडे येतील, इतपत तेल हलकं गरम हवं. आता याच्यामध्ये या पुऱ्या ज्या आहेत त्या सोडल्या. मंद आचेवरच या ज्या पुऱ्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. आपल्या नेहमीच्या पुऱ्या तळताना गॅस जसा मोठा ठेवतो किंवा मध्यम आचेवर ठेवतो तसा जर का ठेवला तर या ज्या पुऱ्या आहेत त्या फुगतील आणि मऊ पडतील. त्यामुळं सुरुवातीला जोपर्यंत या ज्या पुऱ्या आहेत त्या थोड्याशा कडक होत नाहीत, सेट होत नाहीत, तोपर्यंत गॅस मंद आचेवरच ठेवायचा. जेवढा तुम्ही याला मंद आचेवर तळून घ्याल तेवढ्या पुऱ्या छान खुसखुशीत अशा होतात. एकदा का पुऱ्या थोड्याशा सेट झाल्या की मग तुम्ही गॅस वाढवू शकता. आणि अशा हलक्या बदामीसर रंगावर पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या. हे बघा, आपली चाटसाठीची ही जी पापडी आहे ती तळून झाली. आता पुढच्या पापड्यासुद्धा याच पद्धतीनं लाटून घ्यायच्या. पातळ अशी पोळी लाटून घ्यायची, झाकणानं याला कट करून घ्यायचं. अरे हो, आणखी एक टीप माझी सांगायची राहून गेली, ती म्हणजे जेव्हा तुम्ही याची पापडी कापणार असाल त्यापूर्वी ही जी पोळी आहे तिची बाजू एकदा पलटा, कारण ही जी पोळी आहे ती पोळपाटाला चिकटलेली असते. बाजू पलटल्यावर लाटून घेतली की मग पापड्या ज्या आहेत त्या पोळपाटापासून सोडवायला सोप्या पडतात, बऱ्या पडतात, पटकन त्या निघतात. आणि मंद आचेवर पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या. पुऱ्या खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये याच ट्रिक्स आहेत की पोळी पातळ लाटली गेली पाहिजे, त्यानंतर मंद आचेवर, जितक्या मंद आचेवर याला तळता येईल तितकं तळून घ्या, म्हणजे मग ती छान खुसखुशीत अशी होते. हे बघा, अशी अगदी खुसखुशीत पुरी होते. या पुऱ्या जर का थंड झाल्यावर हवाबंद अशा डब्यात भरून ठेवल्या तर अगदी महिनाभर सुद्धा खुसखुशीत राहतात आणि मग केव्हाही तुम्ही यापासून चाट करू शकता. आता चाट करण्यासाठी दोन प्रकारच्या चटण्या लागतात, एकतर हिरवी चटणी आणि दुसरी गोड अशी चिंचेची चटणी. तर गोड चटणी करण्यासाठी साधारणपणे लिंबा एवढी चिंच भिजत ठेवली आहे. त्याचप्रमाणे 4 ते 5 खजूरसुद्धा बिया काढून भिजत ठेवली आहेत. कोमट पाण्यात जर काही भिजवलं तर लवकर भिजतं. चिंचेमध्ये साधारणपणे अर्धा कप गूळ चिरून घातला आहे. 15 ते 20 मिनिटं हे साहित्य भिजू द्यायचं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारणपणे अर्धा कप कोथिंबीर काढली. त्यानंतर त्याहून कमी म्हणजे पाव कप पुदिन्याची पानं घातली आहेत. भरपूरशी हिरवी मिरची याच्यामध्ये घातली. पॅनमध्ये थोडीशी बडीशेप, थोडेसे जिरे आणि थोडेसे धणे घेतले आहेत. प्रत्येकी अर्धा टीस्पून म्हणजे छोटा अर्धा चमचा हे साहित्य तुम्ही घेऊ शकता. हे साहित्य हलकं असं भाजून घ्यायचं जेणेकरून ते लवकर वाटलं जातं.
आणि मग हे सुद्धा मिक्सरच्या भांड्यात काढलं. चवीनुसार मीठ घातलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये लिंबू पिळून घेतला आणि थोडंसं पाणी घालून याची अशी घट्टसर अशी चटणी वाटून घ्यायची. पाणी खूप जास्त घालायचं नाहीये. हे बघा, ही अशी आंबट तिखट अशा चवीची हिरवी चटणी जी आहे ती तयार झाली. त्यानंतर चिंच, गूळ आणि खजूर भिजले की हे मिक्सरच्या भांड्यात काढलं आणि हे असं एकदा फिरवून घ्यायचं. त्यानंतर हे चाळणीनं गाळून घ्यायचं, जेणेकरून चिंचेचा जो चोथा असतो तो वेगळा होतो. हे बघा, याप्रमाणे थोडंसं पाणी घालून हे असं गाळून घेतलंय. चोथा काढून टाकला आणि हे मिश्रण जे आहे ते शिजवायला ठेवून द्यायचं. मध्यम ते मंद आचेवर याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता. थोडंसं चवीपुरतं मीठ याच्यामध्ये घातलं. त्यानंतर याला एक चिकटपणा येईपर्यंत हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आवडीनुसार लाल तिखट घातलं, थोडीशी जिरेपूड याच्यामध्ये घाला. उकळी आली की गॅस मंद आचेवर करून याला एकसारखा हलवत शिजवून घ्या. जोपर्यंत या चटणीचा रंग थोडासा गडद असा होत नाही आणि याला एक प्रकारची चकाकी येत नाही तोपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. ही जी चिंचेची चटणी आहे ती जर का तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तर अगदी व्यवस्थित राहते आणि लागेल तसा याचा वापर तुम्ही करू शकता. बऱ्याच पदार्थांसोबत ढोकळा असो, कचोरी असो, सामोसा असो, ही जी चटणी आहे किंवा चाटचे जे सगळे प्रकार आहेत त्याच्यासोबत ही चटणी जी आहे ती खूप छान लागते. हे बघा, हे असा चांगला गडद चॉकलेटी असा रंग आला आहे. इतपत हे शिजवून घेतलं, तुम्ही पाहू शकता याला एक प्रकारची चकाकी सुद्धा आली आहे. आता गॅस बंद करून हे थंड होऊ द्यायचं. आता जेव्हा तुम्ही चाट करणार असाल तेव्हा काही तयारी करून ठेवावी लागते. तर 2 मध्यम आकाराचे बटाटे जे आहेत ते या ठिकाणी उकडून त्याची साल काढून घेतली आहे. त्यानंतर बटाट्याचे छोटे असे चौकोनी काप करून घ्यायचे. त्याचप्रमाणे साधारणपणे अर्धा कप दही जे आहे त्याच्यामध्ये थोडीशी साखर आणि मीठ घालून असं फेटून छान एकजीव असं करून घ्यायचं. हे असं गोड दही याकरता तयार करून घेतलं. त्याचप्रमाणे आपली गोड चटणी तयार आहे, हिरवी चटणी तयार आहे. एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, तसेच शेव घेतलेली आहे. अशा प्रकारे चाट करण्यासाठी ही सगळी तयारी करून घ्यायची. आता पापडी चाट करण्यासाठी एका प्लेटमध्ये या ज्या पापड्या आहेत त्या अशा काढून घ्यायच्या. त्याच्यावर थोडेसे बटाट्याचे तुकडे घातले. त्यानंतर चाट मसाला भुरभुरला आहे. वरून हे असं फेटलेलं गोड दही घातलं. पहिल्यांदा याच्यावर चिंचेची चटणी घातली, जी छान आंबट गोड अशा चवीची असते. त्यानंतर तिखट अशी पुदिन्याची चटणी याच्यावर घातली. पुन्हा थोडासा चाट मसाला भुरभुरला. तुमच्या आवडीनुसार हे जे सगळं साहित्य आहे ते कमी अधिक करा. वर बारीक चिरलेला कांदा घातला, बारीक चिरलेला टोमॅटो घातला आहे.
भरपूरशी बारीक शेव वरून घातली आणि सगळ्यात शेवटी थोडीशी कोथिंबीर घातली आहे. तर हे बघा, खूप छान चटपटीत असं पापडी चाट जे आहे ते घरच्या घरी तयार झालं. सगळं सामान घरी केलेलं असल्यामुळं भरपूर प्रमाणात अगदी मनसोक्त खाता येतं आणि एकदा का जर का पापडी आणि चटण्या तयार असतील तर अगदी केव्हाही तुम्ही हे करू शकता. हे बघा, पापडी अशी छान खुसखुशीत झालेली आहे. त्याचप्रमाणे आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.